नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आहे माझ्या दोन मित्रांची. त्यांनी मला सांगितलेली. माझे दोघं मित्र बापू व अण्णा हे आता सातपुड्यात त्यांचं गाव होतं. सातपुड्याच्या अगदी कुशीमध्ये त्यांना आलेला हा भयंकर अनुभव त्यांनी मला सांगितलं. ते फार मोठ्या संकटातून ते वाचले होते. ते चोपड्याला एकदा असेच बाजार करण्यासाठी आले. त्यांचं गाव चोपड्यापासून 35 ते 40 किलोमीटर दूर होते. पण रस्ता एकदम मस्त होता, डांबरी वगैरे. पण वळणावळणाचा रस्ता होता, खूप वळणं होते त्या रस्त्याला आणि घनदाट जंगल. ते फार घाबरायचे. संध्याकाळ झाली का त्या रस्त्यावर कोणीच जायचेच नाही. आणि बापू आणि अण्णा इथं भित्रेच होते. ते कधीही त्यांनी रात्रीच्या वेळेला जंगलातून प्रवास केला नव्हता. पण आज त्यांना चोपड्याला आले, बाजार हाट केला, खूप उशीर होऊन गेला. तसेच ते निघाले. उशीर झाल्यामुळे 5, 5:30 होऊन गेले. आता हिवाळ्याचे दिवस, लवकर अंधार पडतो. बापरे, आपल्याला तर बरंच अंतर जायचे, 30-35 किलोमीटर, कसं व्हायचं, घनदाट जंगल. अण्णा म्हणाला, बापू गाडी व्यवस्थित चालव बाबा, तू चालवतोय आणि रस्त्यावरती काही दिसलं भरोसा नाही. आणि जर समजून घ्या वाघ, बिबट्या किंवा जंगली कुत्रे बी दिसले ना, हायना दिसले तरी पटकन गाडी रिटर्न करायची आणि पळून यायचं. बापू म्हणाला, पळायचं पण कुठं, दोन्ही साईडला आपण ज्या मध्य जंगलाच्या मध्यभागी आलो आणि मग पळणार कुठं, कुठेही पळालो तरी जंगलच आहे. जाऊ दे, त्यापेक्षा आपण सीधं जाऊ, काही येणार नाही. परमेश्वर कृपेने आपल्यावरती काही संकट येणार, आपण सरळ निघून जाऊ, कोणताच प्राणी येणार नाही. झाला. मग त्यांनी संध्याकाळी एका हॉटेलीत मग चहा वगैरे घेतला, थोडासा नाश्ता केला आणि मग निघाले. चला आता काय 30-35 किलोमीटर, 1-1.5 तासाचं अंतर. पण घनदाट जंगलामुळे भीती वाटायला लागली, अंधार पडायला लागला. 6, 6:30, 6:30 होऊन गेले. बापरे. मग निघाले. मग ते दोघं दोघं निघाले. ते म्हणाले, बापरे, आपण आजपर्यंत कधी या रस्त्याने संध्याकाळी रात्री कोणीच गेलं नाही, कारण जंगल असल्यामुळे संध्याकाळ झाली 3-4 वाजेनंतर लोकांचा जीव घाबरायचा आहे, हिंस्र प्राणी वगैरे बाहेर पडतात. पण आता नाईलाज होता, त्यांच्या बाजार करण्यात खूप उशीर झाला. चला निघाले ते.
6:30 वाजून गेले, अंधार पडायला लागून गेला. जंगल त्यांना ते चोपडा सोडलं, पुढे आले. पुढे घनदाट जंगलाचा रस्ता लागला. रस्त्यावरती एखादं वाहन वगैरे जात होतं, बस कोणीच नाही. मग थोडंसं पुढे आले. आता 10-15 किलोमीटर बी आले नसतील, एकदम घनदाट जंगल, दाट झाडी आणि वळणा वळणाचा रस्ता. वाट सर पूर्ण वळणाची होती. सांभाळून गाडी चालवत होता आणि अशा वळणावरती अगदी वळणावर आल्या वळलं मग समोर दिसायचं काय आहे आणि काय नाही. एखादं वाहन तोपर्यंत काही दिसायचे नाही. ना म्हणाले, आणि असं अचानक आपण वळणावरती जर वाघ वगैरे दिसला तर काय करायचं? बापून काही घाबरून जे होईल ते. आता आपण खूप चूक केली, कधी नाही, आणि आज आपण उशीर केला आहे, जाऊ द्या, निघून जाऊ. गाडीच्या आवाजात वगैरे ते शक्यतो घाबरून पडूनच जाईल, गाडीच्या आवाजाला घाबरील. झाला, निघाला. आता दोघं तिशीचे तरुण, ते काय घाबरता, भीती तर वाटतच होती फक्त प्राण्यांची. निघाले. का सांगता तू, एखाद्या वेळेला चोर दरोडखोर जर आले तर ते पण आपल्याला बेदम ठोकून काढतील. खरंच दोघांना ती भीती होती. काय आपल्याजवळ बाजार हाट आहे फक्त, पण काय सांगता येत नाही, जंगलाचा रस्ता लुटमार होते त्या रस्त्याला. मग ते तसं घाबरून घाबरून अण्णा गाडीत मागे बसले होते, बापू गाडी चालवत होता, बस चालले ते. मित्र, अण्णा व बापू यांनी मला हा अनुभव त्यांच्या सांगितलेला आहे. चला तर मग आता आपण बापूंच्या शब्दात त्यांचा अनुभव ऐकूया. बापू काय म्हणालेत? रस्त्यात एकही वाहन नाही व कोणी माणूस नाही, मला आता भीती वाटते. अण्णा असं म्हणताच मी म्हणालो, खरंच आपण फार चूक केली. आता गाव काही दूर नाही, पण का कुणास ठाऊक. मला पण भीती वाटत होती. चोर, दरोडखोर किंवा हिंस्र प्राण्यांनी हमला केला तर काही भरोसा नाही. अण्णा म्हणाला, बघ गाडी थांबूच नको, रस्त्याच्या नीट पाहून गाडी चालव. हिंस्र प्राणी दिसला तर आपण पटकन माघारी गाडी ओढून पळून जाऊ. झाले. मी पण तोच विचार करत होतो. असे वाटत होते की आता आपण फसलो आहे, पण काय करणार. तेवढ्यात आम्हाला गाडीच्या हेडलाईट प्रकाशात एक पांढरं धोतर व पांढरा शर्ट घातलेला व डोक्याला लाल रंगाचे पागोटे घातलेला व हातात काठी घेऊन उभा असलेला एक म्हातारा दिसला. बापरे, एकदम चक्कड म्हातारा असं वाकून तो उभा होता रस्त्याच्या मध्यभागी आहे ना, हातवारे करत होता गाडी थांबवण्यासाठी. मी पटकन गाडी थांबवली आणि मी इकडे तिकडे पाहायला लागलो. तो बापरे कोण आहे? मी एकदम दचकलो, गाडी थांबवली. अण्णा म्हणाला, चोर दरोडखोर असतील. मी म्हणालो, मला वाटते खूपच म्हातारा माणूस कसा काय दरोडखोर असेल? अण्णा परत म्हणाला, काही सांगता येत नाही, त्याच्या साथीदार आजूबाजूला लपलेले असतील झाडांमध्ये. बापरे, आजूबाजूला संपूर्ण डोंगर, घनदाट झाडी, त्यात दबा धरून बसले असतील तर. तेवढ्यात त्या माणसाने आम्हाला परत हात दिला व जोरजोराने आरोळ्या मारून आम्हाला जवळ बोलावू लागला. भाऊ इकडे या, भाऊ इकडे या, मी एकटा आहे, मला सोबत घ्या.
का कुणास ठाऊक, आम्हाला त्याची दया आली. आम्ही त्याच्यापर्यंत गाडी नेली. तो खूपच म्हातारा होता. आम्ही विचारले, बाबा एवढ्या जंगलात तुम्ही काय करतात, एकटे कसे? तो म्हणाला, अरे पोरांनो, मला पुढच्या गावाला जायचे आहे, फक्त काही नाही, इथून 4-5 किलोमीटर अंतर एक माझं गाव आहे, तिथपर्यंत मला पोचून द्या. आणि म्हणून जवळच गाव असल्यामुळे मी रस्त्याला लागलो, कारण मला माहिती फार कमी वाहन वगैरे या संध्याकाळी या रस्त्याने जातात. चला पायी पायी निघून येऊ, 4-5 किलोमीटर तर आहे माझ्या गाव. म्हणून मी बाजूच्या गावावरून निघालो आणि सरळ निघालो. पण अंधार पडल्यामुळे आता मला भीती वाटते, काय करणार. बरं झालं तुम्ही भेटले. आणि मला माहिती होतं रस्त्यावर कोणीतरी गाडीवाला भेटेल, तोपर्यंत आपण चालत राहा. पण मला खूप उशीर झाला, रात्र होऊन गेली आहे, पुढच्या गावाला जायचं आहे, मी काही करून गाडीत बसून घ्या. मी म्हणालो, बाबा माझी मोटरसायकल आहे, अगोदरच डबल सीट तुम्हाला घेतलं तर सर्व डबल सीट गाडी आणि वळणा वळणाचा रस्ता, घनदाट जंगल, मी कशी गाडी चालू, काही झालं वगैरे तर. पण तो खूपच विनंती करू लागला, म्हणाला काही हो, तू गाडी हळू चालवू लागलास तर पण चालव. मग मला त्याची दया आली. अण्णा थोडासा पुढे सरकून बसला, अगदी मला खेटून, आणि म्हणाला, बाबा तुम्ही मागे बसा, बसता येईल काय? बाबा म्हणाला, हो मग येईल ना. आणि पटकन गाडीवर उडी मारून बसून गेला. बापरे, आम्हाला दोघांना आश्चर्य वाटलं, एवढा म्हातारा माणूस कसा काय उडी मारून बसला. जाऊ द्या, एवढ्या घनघोर जंगलात अंधारात बिचाऱ्यावर हिंस्र प्राण्याने हल्ला केला तर. आणि त्याने सांगितले गाव पुढचं 5 किलोमीटरवर तर होते. मी लगेच गाडी सुरू केली, सावकाश गाडी चालवत होतो. आमचे आबा तो म्हातारा खूप मानत होता व म्हणाला, बरं झाले बाबा तुम्ही मला गाडीवर घेऊन घेतले, आता माझ्या काही खरं नव्हतं, मला एखाद्या वाघानेच खाऊनच टाकलं असतं. मग आमच्याशी मस्त गप्पा करू लागला. आजूबाजूला घनदाट जंगल, किर्र आवाज, असं वाटायचं रात्रीचे 12-1 तर वाजले नसतील. फक्त गाडीचे हेडलाईट चालू, समोर फक्त रस्ता दिसत होता, काहीच नाही. मी घाबरून हळूहळूवार गाडी चालवत होतो, गाडी स्लिप व्हायला नको किंवा दरीत पडायला नको. रस्ता वळणा वळणाचा आहे आणि घनदाट जंगलातून अचानक एखादा हिंस्र प्राणी परत आला तर. मग मी हळूवार गाडी चालवत होतो, फक्त गाडीचा आवाज येत होता, एकही वाहन नाही. भीतीमुळे आमच्या गाडी बंद पडली तर ही भीती वाटत होती. माझे लक्ष पूर्ण रस्त्यावर होते, कारण खूप रस्त्याला खूप वळणं होते. वळणामुळे वळण आल्यावर एकदम जो घाबरायचे, अचानक वळणावर आपण वळलो आणि अचानक समोर काय दिसेल सांगता येत नाही. एखादं वाहन अंगावर येऊ शकतो, ते सांभाळावं लागेल, एखादा प्राणी येऊ शकतो अंश. त्यामुळे मी घाबरून गाडी चालवत होतो आणि ट्रिपल सीट गाडी चालवणं जरा मला कठीण जात होतं. थंडीचे दिवस, खूप थंडी पडलेली होती आणि मी असं भीती वाटत होती. तो हायना जर आला किंवा जंगली कुत्रे आले तर कसं होईल, म्हाताऱ्याला पटकन पळता पण येणार नाही व आम्ही पण गाडी ओढू शकणार नाही. मी ट्रिपल सीट होते, मी गाडीचे विचारच करत होतो.
मी विचार करीतच होतो. मग गाडी हळूहळू चालवत होतो. आता मागे दोघं बसले होते, अण्णा आणि तो म्हातारा, त्यांचा आवाजही बंद झाला. माझं संपूर्ण लक्ष रस्त्यावर होतं. आजूबाजूला घाबरून पाहत पाहत मी गाडी चालवतो. एखादा हिंसक प्राणी नाही येऊन जाय रस्त्यावरती. फक्त गाडीच्या हेडलाईटचा उजेड बस तेवढाच फक्त रस्त्यावर होता. घनदाट जंगल आणि अंधार सर्व, झाडांची सावली संपूर्ण रस्त्यात. कारण तसं चंद्रप्रकाश वगैरे पण काहीच नव्हता. पण कसं भीती वाटत होती, काय करावं. मागे जे दोघं बसले होते, अण्णा आणि तो म्हातारा, त्यांचा बी आवाज बंद झाला होता. अशी गाडी चालवत असताना मी अचानक दचकलो. अरे काय झालं? आणि माझ्या अंगावर शहारे आले. आपली गाडी एकदम हलकी कशी झाली, मागे कोणी कसं का बसलं नाही. मी फटकन गाडी ब्रेक लावला, गाडी उभी केली, खाली पाय टेकवला, मागे वळून पाहिलं, तो अण्णा बी गायब ना म्हातारे गायब. अरे झालं काय, कुठं पडले? बापरे, माझं अंगाला एकदम काटा आला, अंग थरथर कापायला लागलं. बापरे, हे कुठेतरी पडले. मग पडले तर मग आपल्याला समजलं कसं नाही, त्याने आरोळी का मारली नाही, किंवा इतकं खेटून बसला होता अण्णा आणि तो पडताना आपल्याला जाणवलं कसं नाही, कसं देहभान विसरलो होतो आपण. बापरे, मी एकदम घाबरलो. मागे वळून पाहिलं, काहीच नाही, अंधार दिसत. मी लगेच गाडी वळवली, लाईटाचा प्रकाश संपूर्ण मागे गाडी वळवली चोपड्याच्या दिशेने. लाईटाच्या प्रकाशात पाहिलं, कोणीच रस्ता सुमसाम, सर्व कोणीच नाही. बापरे, वळणाच्या रस्ता कुठल्या वळणार हे पडलेत. बस मग मी जोरजोराने आरोळ्या मारवला, अण्णा अण्णा कुठे आहेस तू, अण्णा कुठे आहेस तू. आणि गाडी इकडे तिकडे पाहत पाहत गाडीचा लाईट प्रकाश बाहेर रस्त्याच्या कडेला तर पडले नाही, दरीत तर पडले नाही. बस तो अशी वळणाच्या रस्त्याने परत माघारी यायला सुरुवात केली. मोठमोठ्याने आरोळ्या मारणं चालूच होतं. गाडीचं हेडलाईटच्या प्रकाशात पाहत होतो, काहीच नाही. 2-3 वळणं मी पार केले, अण्णाच्या पत्त्याने. अरे कुठं पडले ते? बापरे, मला एकदम भीती वाटली, बापरे काय झालं. आणि मला एकदम रडूच कोसळले. बापरे, अण्णाला एखाद्या वाघाने तर हमला केला नाही, बिबट्याने हमला केला नाही, आणि मागच्या मागे त्यांना ओढून घेऊन गेले. पण कसं शक्य आहे, एकाला दोघं व्यक्तींना ओढतील आणि कोणी आवाज देणार नाही, किंवा मला कसं अंगाला धक्का वगैरे लागला नाही, ते मला तर खेटून बसले होते. मी असं विचार करत आणि घाबरत इकडे तिकडे पाहत मोठमोठ्याने आरोळ्या मारवलं, अण्णा अण्णा कुठे आहेस तू, कुठे आहेस तू. बस बरंच अंतर मी मागे आलो. अरे एवढं अंतर कसं का दिसत नाही अण्णा. मला एकदम कापरे पडले. मी आरोळ्या मारीत गाडी पुढे नेतच होतो. आजूबाजूच्या घनदाट झाडीत गाडीचे हँडल फिरून पाहत होतो, जोरजोराने ओरडत होतो, अण्णा कुठे आहेस तू, अण्णा कुठे आहेस तू, कसा काय पडला. पण आवाज कोणाचीच आवाज नाही, सर्व शांत एकदम. आणि रातकिड्यांचा आवाज, दुसरं काहीच नाही, माझा आवाज, गाडीचा आवाज, बस. बापरे, माझ्या अंग थरथर कापत होते. भयान शांतता. माझे पायसुद्धा आता लटपटायला लागले, घशाला कोरड पडली. मला असं वाटतं भीतीने मी गाडीतून खाली पडेल का काय.
आणि मी थोडंसं पुढे आलो आणि कुठं गायब झाले. हळूहळू गाडी चालवत उलट्या दिशेने म्हणजे चोपड्याच्या दिशेने तर जात होतो मी. तिकडे कसं काही दिसत नाही. मला एकदम रोडच कोसळले. मला काय करावे समजत नव्हते. मोठमोठ्या आरोळ्या मारत होतो, पण कुठेच अण्णा किंवा तो म्हाताऱ्याचा पत्ता लागत नव्हता. रस्त्यावर त्यांचं काहीच नाही. मी गाडी थांबवली, मागे वळून पाहिले, सर्वीकडे अंधार, घनदाट जंगल, रस्ता सुमसाम. मी परत मोठ्याने आरोळे मारले, अण्णा अण्णा कुठे आहेस तू? मी पाठीमागे वळून सुद्धा पाहत होतो की कदाचित आपण घाईने पुढे येऊन गेलो ते मागे तर नाही दिसणार, पण काहीच नाही. गाडी परत सुरू केली. मी आता आलेल्या वाटेने रिटर्न फिरलो होतो आणि आरोळी देत निघालो होतो. कमाल आहे, हा तर पुढेच कुठेच नाही. बरेच अंतर आलो आणि अचानक माझे एकदम लक्ष गेलं एका खोल वळणावर. अचानक माझ्या एक दिवशी मी एक वळण घेतलं आणि बघतो तर खाली खोल दरी होती आणि त्या दरीमध्ये काहीतरी हालचाल जाणवली झटापटी. मी लगेच आरोळी म्हणलं, अण्णा अण्णा. आणि तेवढाच खालून अण्णाने आरोळी दिली, मी इथे आहे, मी इथे आहे, पटकन ये, पटकन ये, हा म्हातारा मला मारतोय. बापरे, म्हातारा एवढी ताकद! अण्णा 30चा, म्हातारा तर 70च्या पुढे होता आणि तो अण्णालाच का मारतोय. मी एकदम गाडी स्टँडला लावली, गाडी चालूच ठेवली आणि हेडलाईटचा प्रकाश बरोबर हँडल तिकडे वळवलं दरीच्या दिशेने, पण प्रकाश वरती होता, खाली एवढा उजेड दिसत नाही. फक्त म्हाताऱ्याचं कप्पांड सफेद कपडे आणि लाल पागोडं चमकलं. बापरे, तो लगेच उठून उभा राहिला. तो उभा राहता अण्णा धडपडून उठला. त्याने म्हाताऱ्याला जोरात लोटलं, पण म्हाताऱ्याने पुन्हा एक हात मारला. अण्णा परत कोसळला, 2-3 कोलांट टाकून खाली गेला. बापरे, मला तेवढा अंधारासुद्धा अण्णांचे सुद्धा पांढरेच कपडे होते ते दिसले. बापरे, काय हात म्हाताऱ्याची एवढी ताकद. आणि मी असं म्हणून खाली उतरायला लागलो. तेवढा तो म्हातारा एकदम जंप मारून माझ्यासमोर उभा राहिला. ओ बापरे, 50-60 फूट अंतर जंप मारून कसं का आला, खालून वरती, वरून खाली जाऊ शकतो मनुष्य. माझ्या अंगाला एकदम थरकाप झाला. तेवढा त्याने माझे दोन्ही हात खांदेच पकडले ना आणि मला जोरात ढकललं. मी खाली पडलो. मलाही मारायला सुरुवात केली आणि अंधारात काहीच समजत नव्हतं, कारण गाडीचा प्रकाश वरती होता. अण्णा धावत खालून आला. आम्ही कसं तरी झटापट करून त्याला बाजूला लोटला. तो आम्हाला बदलून एवढी ताकद कसं का आली. तसंच आम्ही दोन्ही रस्त्यावरती आलो. रस्त्यावर आल्या मी पटकन गाडीवर बसण्याचा प्रयत्न केला, कारण गाडी सुरूच ठेवली होती मी गेलं. पण कशाचा तो म्हातारानं पुन्हा जंप मारून मला खेचलं, अण्णालाही खेचलं, रस्त्यावर फेकलं. बापरे, झटापट. आणि त्या झटापटीत ज्यावेळेला मी गाडीचा हँडल फिरून दिलं रस्त्याकडे, तेवढं एकदम उजेडात पाहिलं. बापरे, त्याचा चेहरा एकदम भयानक होता. तो म्हातारा नव्हता, हे एकदम जबरदस्त ताकदीचा तरुण माणूस दिसत होता. बापरे, कोण आहे हा? हा बापरे, हे भुताटकी. आमच्या अंगाला एकदम कापरे भरले, थरथर कापायला लागलो. अण्णा म्हणाला, अरे हे भूत आहे, भूत आहे, पळ पळ पळ.
पायी पड लागलं तर. अरे पण पायी कसं, आपल्याजवळ गाडी आहे ना, काही कसं काय पायी पडणार? पुन्हा आमच्या त्याच्याशी झटापट व्हायला लागली. पण झटापटीमध्ये आम्हालाही वाटायचं की याच्या अंगाला आम्ही धरतोय, त्याचे शर्ट ताणतो, त्याचे पागोटं खाली पडत नव्हतं. भूत असतं तर आपल्या हा हवेतल्या हवेत गेले असते. आपल्या अंगाला स्पर्श नव्हतं. नाही, हा कोणतरी तरुण दरोडेखोर आहे, एकटा आहे, खूप ताकदवान आहे आणि हा आपल्याला दोघांनाही बदत नाही. आणि त्याने चेहरा वगैरे म्हाताऱ्याच्या मुखवटा घातला असेल, तो आता काढला असेल. बापरे, पण एवढा ताकदवान कसं काय? आणि हे आश्चर्य की या झटापटीत तो उंच हवेत उडायचा, 10-12 फुटांनी लगेच खाली कुदायचा. आणि आता आम्ही समजलो की आता आपण गेलो, आपण आता वाचूच शकत नाही, मेलो आपण. हा दरोडेखोर नाही, ताकदवान आहे, पण हा भूतच आहे नक्कीच. बापरे. अण्णा म्हणाले, अरे पळ, पैदल पळ, पण आता गाडीच्या नादी लावतो नाही. पण मी पुन्हा गेलो, गाडीला धरलं. मी गाडीला धरता त्याने एका हिसक्यात मला दूर फेकला. गाडी तशीच उभी होती. आमच्या झटापटी चालू आणि अचानक वळणावळणाच्या रस्ता असल्यामुळे काय आलं, बाजूला उंच टेकडी होती, डोंगर दाट झाडी वड. अचानक आम्हाला गाडीचा आवाज आला. बापरे, कोणतरी गाडी ते बरं झालं. तेवढ्यात गाडी एकदम वळणावरून आमच्या दिशेने आली. आमच्याकडे ते वळण ओलांडताच गाडीचा फोकस आमच्या अंगावर पडला. तो म्हातारा, म्हातारा नव्हताच तो, तरुण, पण त्याचे पांढरं शर्ट, पांढरं धोतर आणि पागोट मात्र मगळत नव्हतं. तो एकदम दास विटकून आमच्याकडे पाहू लागला आणि म्हणाला, वाचल्यास तुम्ही हे. आणि असं म्हणून त्याने जम मारली दरीत, गायब झाला. ती गाडी जोरात आली ना आमच्याजवळ उभी राहिली. अरे तुम्ही अंधारात असं का झटापटी करताय, रस्त्यावरती का पडापडी करताय? आम्ही तिथून गाडीतून कोणतरी ओरडलं, लगेच 2-3 लोक फटाफट खाली उतरते. मॅटाडोर होती, मागे गाडी खालीच होती. 2-3 लोक खाली उतरले. त्यांना आम्ही सांगितलं की बा इथं तो लाल पागोटे घातलेला मनुष्य दरीत पळाला, त्याने आमच्यावर हमला केला होता, कोणतरी दरोडो खोर होता का काय माहिती, खूप ताकदवान होता तो. त्यांनी पाहिलं, पण आम्हाला तर काहीच दिसलं नाही. आम्ही गाडी वळवली, उजेडात बघतो तर तुम्ही रोडावरती इकडे तिकडे इकडे तिकडे फेकले जात होते. का बरं फेकले जाते? तर आम्हाला वाटलं काय झालं, एवढं दारू पिलेली, इतके दूर दूर एकमेकांवर कसं का आपटतायत तुम्ही, कसं का रस्त्यावरती पडतायत? आम्हाला असं वाटलं मी दारूच पिलेले. आम्ही सांगितलं नाही, आम्ही दारू पिलो नाही. त्यांनी पण पहिला वास घेतला आमचा, अरे खरंच दारू पिली नाही, खरं सांगा खरं काय झालं? आम्ही सांगितलं, ते म्हणा जाऊ द्या, पटकन जा, गाडी घ्या. मग आम्ही घाबरले असल्यामुळे आम्हाला गाडीवर बसवलं आणि एकाने आमची मोटरसायकल ताब्यात घेतली. तो आणि मी पुढे गाडी चालवतो, तुमचे मागून मॅटाडोर येऊ द्या, बस मॅटाडोरच्या प्रकाशात त्याने पुढे पुढे काढली. असं मी त्या जंगलातून निघालो. कसं तरी ते आता मध्य जंगलात होतो आम्ही, जवळजवळ 15-20 किलोमीटर अजून अंतर बाकी होतं. मी गाडीत बसल्यावर त्या लोकांना सांगितलं. मग त्या ड्रायव्हर आणि ते 2-3 लोक बसलेले होते, एक पुढे मोटरसायकल चालवत होता. त्यांनी सांगितलं या रस्त्यावरती आम्हालासुद्धा खूप कामामुळे उशीर झाला, आम्हीसुद्धा मॅटॅडोर आहे तरी पण आम्ही घाबरतो रस्त्यावरून रात्री, आम्हीच काय कोणीच या रस्त्यावरती वाहत नाही, पण आम्हाला आज उशीर होऊन गेला, आम्ही मोठे डेअरिंगने निघालो आणि तुम्हाला रस्त्यावर बघताच आम्हाला संशय आला की काहीतरी ह्या रस्त्यात भुताटकी आहे, कधीही जायचे नाही, तुम्हाला ज्याने पकडलं ते भूतच होतं, कारण गाडीचा फोकस पडला, तुम्ही दिसले आम्हाला, तो कसं काय दिसला नाही, आणि तुम्ही म्हणता गाडीचा फोकस पडला, त्याने आम्हाला असं सोडून लगेच तो दरीत उडी मारली, मग आम्हाला दिसायला हवा होता ना. खरंच मग त्या लोकांनी आमच्या गावापर्यंत आम्हाला सोडून दिलं. मग आम्ही गाडीतून उतरलो, त्यांचे खूप आभार मानले. मग आमची गाडी आमच्या ताब्यात दिली त्या माणसाने, तो परत गाडीत बसला, बस आम्ही घरी गेलो. मित्र, फार मोठ्या संकटातून त्या दिवशी आम्ही वाचवलो. कोण होता तो? आम्हाला त्याच्या ताकदीवरून वाटलं की, आणि आमचे कपडे वगैरे सर्व फाटून गेले होते, रक्तबंबाळ झाले होते. चोर दरोडखोर असता तर त्याने लगेच एखादं कुऱ्हाड चाकू वगैरे दाखवलं असतं, तसं काहीच केलं, तो फक्त झटापट करत होता, म्हणजेच ते भुताटकीच होते असं आम्हाला तरी वाटतोय. खरं खोटं काय माहिती काय, पण काही असो मोठ्या संकटातून आम्ही वाचलो. ते मॅटाडोरवाले आले नसते तर त्या दिवशी आम्ही मेलोच असतो. मित्रो, ही गोष्ट माझ्या बापूंनी मला सांगितली, त्याच्याच भाषेत मी आपणाला सांगितली, कारण तो मनुष्य दरीत दिसेनासं झाला असं त्यांनी मला सांगितलं. आणि खरंच असं असू शकतो का, सांगता येत नाही. बरं तर मित्रांनो, आज पुरता एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच अशीच एखादी नवीन कथा घेऊन.